मित्रांनो, आपल्याकडे देवगड तालुक्यात एक अशी परंपरा चालू आहे जी खरोखरच लोकांनी इकडे येऊन बघायला हवी. तीनशे पंचवीस वर्षांपासून खवळे गणपती, गणपतीचा हा उत्सव तीनशे पंचवीस वर्षापासून सुरू आहे. तर नक्कीच तुम्ही इकडे या आणि दर्शन घ्या. सिंधुदुर्ग जिल्ह्यात देवगड तालुक्यात तारामुंबरी या ठिकाणी हा गणपती आहे. मी तुम्हाला पुढे दाखवेनच, त्याचं दर्शन घडवून आणीन. तुम्ही त्याचं दर्शन घ्या आणि स्वतःहून इथे या आणि दर्शन घ्या. चांगली जागा आहे, मस्त समुद्र किनारी आहे. तर या तुम्ही, आपण तुम्हाला दाखवू या गणपतीचं दर्शन घडवून आणू. पाहू शकता तुम्ही इथे बोर्ड पण लावलेला आहे. तीनशे पंचवीस वर्षापासून परंपरा असलेली हे खवळे गणपती तारामुंबरी. जर तुम्ही देवगडहून येत असाल तर तुम्हाला या रस्त्यामध्ये लागेल. देवगडहून कुणकेश्वरला जाताना तुम्हाला हा गणपती लागेल, ह्याचं दर्शन घ्या. किंवा कुणकेश्वरहून आलात तरी तुम्हाला इथे हा बोर्ड दिसेल. देवगडला जाताना हा बोर्ड लावलेला आहे.
Ganpati Bappa मंगलमूर्ती. तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.